एकेकाळी सुशिक्षित, सुजाण आणि सुसंस्कृत नागरिकांचा मतदारसंघ समजला जाणारा कोथरूडचा संपूर्ण परिसर सध्या गुन्हेगारांचा अड्डा बनलाय की काय असा प्रश्न निर्माण होण्यासारखी अनेक प्रकरणं सध्या कोथरूडमधून समोर येत आहेत. काल रात्री खरं तर परवा रात्रीचा एक सीसीटीव्ही फुटेज काल दिवसभरामध्ये आणि काल रात्रीच्या सुमारास व्हायरल झालेलं पाहायला मिळालं. या सीसीटीव्हीमध्ये कोथरूडच्याच वनाज परिसरामध्ये असलेल्या एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये दोन टोळके घुसतात. यांच्या हातामध्ये एकाच्या हातात कोयता दिसतोय, दुसऱ्याच्या हातात पिस्तूल दिसतीये आणि जेव्हा सीसीटीव्ही दिसतोय तेव्हा या सीसीटीव्हीकडे बघत ही शस्त्र दाखवली जात आहेत, उंचावली जातात, म्हणजे कुठेतरी दहशत निर्माण करण्याचा हा सगळा प्रकार असल्याचं समोर आलंय. अर्थात या दोघांनी कुठल्याही पद्धतीचा गुन्हा केल्याचा अजून तरी कुठे रेकॉर्डवरती नाहीये, मात्र दहशत माजवण्यासाठी हा सगळा प्रकार झाल्याचं कुठेतरी निष्पन्न होतं आणि या सगळ्याच्याच विरोधात आता कोथरूडचे सर्वसामान्य नागरिक आणि सर्वपक्षीय नेते जे आहेत त्यांनी कोथरूड पोलिसांची भेट घेतली आहे आणि या सगळ्याच कोथरूडच्या वाढत्या गुन्हेगारीवर त्यांना नेमकं काय म्हणायचंय हे जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर अनेक कोथरूडचे स्थानिक नागरिक आणि काही पदाधिकारी सुद्धा आहेत. काय सांगाल, काल रात्रीचा परवा रात्रीचा तो सीसीटीव्ही व्हिडिओ तो नेमका कुठला आहे आणि त्यात नेमकं काय घडतंय?
परवा रात्रीचा जो C C T V footage आहे ती सुवर्ण बिल्डिंगमधली आहे. त्या सी सी टी व्हीमध्ये दोन जे गुंड प्रवृत्तीचे तरुण दिसत आहेत त्यांनी सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कोयता आणि जे पिस्तूल आहे ते दाखवून सामान्य नागरिकांमध्ये दहशत माजवण्याचा प्रकार केला. आता ती घरफोडीच्या उद्देशाने गेले होते असं प्राथमिक तपासात पोलीस सांगत आहेत, पण त्यांनी तो काही गुन्हा केलेला नाही आहे. पण त्यांच्या हातात जी शस्त्र दिसत आहेत त्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. कायदा सुव्यवस्थेचं इथं एकदम बाजार उठलेला आहे. त्यामुळे आम्ही पोलिसांना सकाळी निवेदन देताना पण म्हणलं की तुम्ही ज्यावेळेस बाहेर निघाल या सगळ्या गुंड प्रवृत्तींना लगाम घालायला, त्यावेळेस तुम्ही सामान्य नागरिक म्हणून आणि स्थानिक पदाधिकारी म्हणून तुम्ही आम्हाला पण बोलवा. आम्ही पण शंभर टक्के जेवढं सहकार्य होईल, आम्ही सर्व पक्षाचे जरी असलो तरी आम्ही सुद्धा सर्वसामान्य नागरिक आहोत. आम्ही सुद्धा तुमच्या मदतीला ही जी गुंड प्रवृत्ती आहे ती आपल्या कोथरूड परिसरातून कशी हद्दपार करता येईल, कशी त्याला लगाम घालता येईल, यासाठी आम्ही पण प्रयत्न करू.
नक्कीच तो जो काही सीसीटीव्ही होता, जरी या तरुणांनी कुठलाही गुन्हा केल्याचं अजून तरी रेकॉर्डवरती आलेलं नाहीये, मात्र ज्या अर्थी हे कोयते घेऊन किंवा शस्त्र घेऊन फिरत होते त्या अर्थी कुठला तरी गुन्हा करण्याचा उद्देश होता, कदाचित इथे केला नसेल, बाहेर कुठेतरी जाऊन काहीतरी केलं असेल, मात्र अशा पद्धतीने गुन्हेगारी कोथरूडच्या भागामध्ये प्रचंड वाढलेली पाहायला मिळते.
याच्यामध्ये अ, जे फुटेजमध्ये दिसतंय ते शंभर टक्के त्यांनी त्यांच्या हातामध्ये शस्त्र आहेत वगैरे वगैरे सगळं काही आहे. पण याच्यामध्ये याचे जे मूळ जे आहे पोलिसांनी मूळ शोधलं पाहिजे की यांच्याकडे प पिस्तूल किंवा ते हत्यारं आली कुठून. आमची मागणी तीच आहे की यांच्याकडे हे हत्यारं यांना कोण येतं आणि सहजासहजी या गोष्टी त्यांना कशा काय अवेलेबल झाल्या. आणि अ, एवढं प उच्चभ्रू वस्ती वातावरण म्हणजे तिथं लोक जे राहतात स आणि त्याचं स सर्वसामान्य नागरिकसुद्धा आमचा त्याच्यामध्ये राहतोय, पण अ, त्यांची एवढी जी मजल आहे त्यांनी जे सी सी टी व्ही फुटेजमध्ये ते दाखवतोय की माझ्याकडे काहीतरी आहे वगैरे वगैरे, म्हणजे एवढं धाडस त्यांचं आज कोणाच्या कोणाच्या आशीर्वादामुळे एवढं धाडस होतं आहे? आमची मागणी की पोलिसांनी ज्यांचे आशीर्वाद त्यांना आहेत ना अशांना धडा शिकवावा आणि यां हे कुठंतरी कोथरूडमधलं प्रकरण हे थांबवावं. आणि कोथरूड हे सुसंस्कृत आहे, सुस सुसंस्कृत लोकांचं कोथरूड आहे असं आम्हाला पुन्हा एकदा बघायची आमची सगळ्यांचीच इच्छा आहे.
आपण जर पाहिलं गेल्या काही दिवसांमध्ये कोथरूडमध्ये इतकी वेगवेगळ्या प्रकारची गुन्हेगारीची प्रकरणं समोर येत आहेत की सर्वसामान्य नागरिकाने या ठिकाणी कोथरूडकराने बाहेर पडायचं की नाही घराच्या, इतक्यापर्यंत हा सगळा विषय गेलेला होता. मात्र आता हे कोयताधारी तरुण, बंदूकधारी तरुण चक्क घरापर्यंत येऊन पोहोचलेत. म्हणजे आता आपण बाहेरही सुरक्षित नाही, घरातही सुरक्षित नाही, अशा सर्वसामान्यांच्या भावना आहेत.
अ, नक्कीच सर्वसामान्यांना एक मोठ्या प्रमाणाची भीती लागलेली आहे. अ, खरं सांगायचं झालं तर आता आपण कोथरूडमध्ये राहतो तर आपल्याला कोथरूडमधली गुन्हेगारी दिसते. ही पुण्याची पण तीच स्थिती आहे, राज्यातली पण तीच स्थिती आहे आणि देशातली पण तीच स्थिती आहे. खरं म्हणायचं झालं तर हे जे चोर लोक आहेत त्यांच्यामध्ये दहशत निर्माण झाली की आपल्यापेक्षा मोठा कोण चोर आलाय या देशामध्ये. या देशामध्ये आता वोट चोरी झालेली आहे, त्या वोट चोरीला कॉम्पिटिशन देण्यासाठी हे चोर लोक त्यांची दहशत आता करायला लागलेले आहेत. म्हणजे त्यांचं कॉम्पिटिशन बराबरीचा माणूस आलेला आहे कोणतरी, तर पोलिसांनी या दोघांना लवकरात लवकर बेड्या ठोकले पाहिजे. आणि ही कुठली गुन्हेगारी होत असेल, कुठली चोरी होत असेल, मतचोरी असेल, गाड्यांची चोरी असेल, घरफोडी असेल, ह्याला रोख दिला पाहिजे. कारण का नागरिक हे प्रचंड प्रमाणामध्ये कोथरूडमधले घाबरलेले आहेत. तर पोलिसांचं काम आहे आणि वरनं जो काही दबाव येत असेल, आज तुम्ही पाहिलं असेल देशात, राज्यात आणि पुण्यात हे संपूर्ण अ, भाजप सरकार आहे, तर ह्यांच्या हातात असून सुद्धा जर असं होत असेल तर अ, खरं खरीच ही गंभीर गोष्ट आहे.
गेल्या काही वर्षांमध्ये कोथरूडमध्ये जी काही गुन्हेगारी वाढली, काय कारण वाटतं नेमकं कोथरूडमध्ये इतकी गुन्हेगारी वाढण्याचं? कारण कोथरूड जर पाहायला गेलं प्रचंड शांत परिसर, म्हणजे आत्ताही कोथरूडमध्ये सगळ्यात महागडी घरं ही कोथरूडमध्ये मिळतात, का तर कोथरूड शांत आहे, चांगला परिसर आहे असं मानलं जातं. मात्र या सगळ्यामुळे कुठेतरी कलंक लागतोय कोथरूडला.
शंभर टक्के कलंक लागतो. अशा गुन्हेगारीला आळा घातलाच पाहिजे, कारण का इथं सर्वसामान्य नागरिक, व्यापारी वर्ग खूप मोठा आहे. आणि कालचा जो प्रकार झाला सुवर्ण सोसायटीमध्ये किनाऱ्याच्या इथे, त्या दोघांनी जे हत्यारं दाखवून परत कॅमेरेमध्ये ते स्वतः हत्यारं दाखवतात, म्हणजे हे चॅलेंज दिल्यासारखंच आहे. तर ह्या पोलिसांनी, आम्ही सकाळी निवेदन दिलं, पोलिसांनी त्यांच्या मकोकाची का- कारवाई करून त्यांना पाच ते दहा वर्ष तरी आतमध्ये टाकावे, कारण का आता सोन्याचे भाव एवढे वाढलेले आहेत, व्यापारी वर्ग पण खूप घाबरलेला आहे, भयभीत झालेला आहे ते प्रकरण बघून, व्हिडिओ बघून किंवा सर्वसामान्य, तर त्यांच्यावर नक्कीच अ, मोठी कारवाई पोलीस देतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि यापुढे सगळ्याच गुंडगिरी किंवा सगळ्या प्रवृत्तीला ते सर्व अ, व्यवस्थित हे करतील असं पोलिसांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
कारण काय वाटतं सध्या गुन्हेगारी वाढण्याचं?
चोर अ, व्यापारी वर्गात जसं भाऊ म्हणले तसं व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण आहे. जे ग्राउंडच्या इथं जे काल प्रकार घडला आहे तो चुकीचा आहे. पोलिसांनी त्याची सखोल चौकशी करावी. नक्की घरफोडी होती की दुसरं काय प त्यांचा उद्देश होता हे आम आम्ही निवेदनामार्फत पोलिसांना विचारणा केलेली आहे.
मात्र गेल्या काही वर्षांमध्ये आपण जर पाहिलं तर कोथरूडमध्ये इतके बदल झालेले आहेत, लोकसंख्या वाढली आहे. पहिली गोष्ट म्हणजे बाहेरचे नागरिक खूप मोठ्या प्रमाणात स्थलांतर कोथरूडमध्ये होत आहे आणि अशा पद्धतीच्या घटना घडत असल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिक्षक असतील किंवा मग विद्यार्थी असतील यांची सुद्धा संख्या खूप मोठी आहे, सेलिब्रिटी राहतात या ठिकाणी काही. असं सगळं असताना या मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी वाढणं आणि ती पोलिसांच्या कुठल्याही पद्धतीने पोलिसांच्या आटोक्यात येत नाहीये ही गुन्हेगारी, हे किती गंभीर वाटतं?
हे निश्चितच खूप गंभीर बाब आहे ही. त्यासाठी आम्ही संपूर्ण आम्ही आमचे जे पोलीस उपायुक्त आहेत त्यांना पण भेटणार आहोत. जेवढे संपूर्ण कोथरूड जे ज्या अंडर पोलीस स्टेशन असतील, पोलीस चौकी असतील, आम्ही संपूर्ण सर्वपक्षीय नेते आज आम्ही त्यासाठी एकत्र आलो आहोत की याला जर कुठेतरी आग आळा घालायचा आहे, याला लगाम घालायचा आहे, तर आम्ही पण तुमच्यासाठी आपल्या कोथरूड परिसरामध्ये कायदा सुव्यवस्था कसा आपल्याला ठेवता येईल, जर रस्त्यावर कुठे ते नाटक असतील किंवा कुठं काही आपल्याला जनजागृती असेल तर आपण ह्या संपूर्ण प्रकारांमधून किंवा ह्या बाबींमधून आपल्याला आम्ही कोथरूड परिसर कसा शांत होईल, नागरिकांना कसं आपल्याला आपण कायद्याच्या व्यवस्थेत राहतोय किंवा पोलिसांचा कसा धाक आहे ते आम्ही निश्चित नागरिकांना दाखवून दिलासा मिळवून देऊ की आपलं कोथरूड परत एकदा सुसंस्कृतच राहील, सुसंस्कृत होतं राहील ही आशा आम्ही बाळगतो या ठिकाणी.
पोलिसांचा आणि कायद्याचा धाक कमी झाला किंवा राहिलाच नाही असं वाटतं?
हो, शंभर टक्के. कारण की आणि ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टींमागे आपण एक लक्ष दिलं पाहिजे सर्वसामान्य नागरिक म्हणून पण आणि पोलिसांनी सुद्धा, की होतंय काय की आजकालची जी तरुण पिढी आहे यांच्या हाताला काम नसल्यामुळे हे व्यसनाच्या आहारी गेलेत आणि हे व्यसनही अशा गोष्टीचं करतायत की त्यांना ते सहज मिळतंय. हे व्यसन येतंय कसं काय, ह्यांना देतंय कोण? आणि आज आपल्या काही भागामध्ये गांजाचे जे प्रकार आहेत, लो- ही जी म- तरुण पिढी आहे ही गांजाच्या आहारी गेलेली आहेत आणि अशा काही नशेमध्ये ह्या गोष्टी तरुण पिढी करायला लागलेली आहे आणि आपली तरुण पिढी बर्बाद होतीये. मग हे प्रकार येत आहेत कुठून, आणतायत कोण, देतंय कोण, ह्याची पाळंमुळं खरंच पोलिसांनी मनापासून जर ठरवलं ना की नाही आपल्याला हे- हे संपवायचं, थांबवायचं आहे, तर हे पोलीस एका रात्री सगळं थांबवतील. पण पण हा याच्यासाठी येतोय की पोलीस कोणाच्या दबावाखाली आहेत का, किंवा पोलीस कोणाला तरी अ, पोलिसांना कोणी आदेश देतोय का की नाही नाही तुम्ही ॲक्शन घेऊ नका, थांबा. आम- आम्हाला तर असेच प्रश्न पडतात की सरळ खुल्ले आमपणाने कुठल्याही वस्तीमध्ये जावा, तिथं तुम्ही जर जात असाल येत असाल तर पोलिसांनाही माहीत आहे तिथं काय चालतंय. आणि पोलीस शंभर टक्के पोलिसांना जर आदेश तसे दिले गेले ना तर पोलीस एका रात्रीमध्ये, मला असा विश्वास आहे, एका रात्रीत पोलीस सगळं सुधरवून टाकतील.
आणि आमची अजून एक मागणी होती की काही मुलांना जे प्रसिद्धीचं वेड लागलं आहे इंस्टाग्राम, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून, मागे पण मी निवेदन दिलं होतं की जे असं गुन्हेगारी प्रवृत्तीच्या रील्स बनवतात किंवा अश्लील भाषेत जे रील्स बनवतात त्यांना कुठेतरी प्रसिद्ध व्हायचं आहे ना, तर त्यांना तुमच्यासारख्या मीडियाची हे घेऊन त्यांना कुठे इथे एल आय बी रूममध्ये आणून त्यांचा चांगला पाहुणचार घेऊन त्यांचे व्हिडिओ प्रसिद्ध करा. त्यामुळे पुढे जो कोण व्हिडिओ बनवणार असेल तर त्याला सुद्धा तुमच्या कायद्याचा धाक राहायला पाहिजे. आमची ही पण एक मागणी आहे सर्वसामान्य नागरिक म्हणून.
केवळ कोथरूडच नाही तर संपूर्ण पुणे शहरामध्ये अशाच पद्धतीची परिस्थिती असलेली पाहायला मिळते. पुणे पोलीस अपयशी ठरतायत असं वाटतं?
अ, अपयशी हे सरकार आहे, कारण काय ह्याचं जर मूळ तुम्ही पाहिलं तर बेरोजगारी आहे. बेरोजगारी जर तुम्ही कमी केलीत, ल- जे हे मुलं आहेत त्यांच्यापर्यंत हे जे काही ड्रग्ज वगैरे पोचत आहेत हे इझिली पोचते. हे जर अ, तिथनं मूळच तुम्ही हे बंद केला, एका शब्दात सांगायचं तर गंगाधरी शक्तिमान आहे, म्हणजे पोचवणारे पण हेच, पकडणारे पण हेच. मग तुम्ही वरनच बंद करा ना सगळ्या गोष्टी, वरनच गांजा नका देऊ, वरनच ड्रग्ज नका देऊ. खाली कशाला हे तरुण हे करतील? त्यांना नोकऱ्या लावा ना चांगलं चांगलं, ते पण आयुष्य जगतील, त्यांच्या आईवडिलांना सांभाळतील, पुढचं त्यांचं आयुष्य चांगलं घडेल ना. काँग्रेसच्या काळामध्ये लोकांना पकडून पकडून नोकरीला लावायचे, आता लोकांना भाजपच्या काळामध्ये पकडून पकडून नोकरीवरनं काढलं जातंय. काल टी सी एसमधनं किती मोठ्या प्रमाणामध्ये कपात झाली. तर बेरोजगारीवर या सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि तरुणांना नोकरीला लावा, गांजा त्यांच्यापासून लांब ठेवा, ड्रग्ज लांब ठेवा आणि त्यांना चांगलं आयुष्य जगू द्या, ही आमची विनंती.
नक्कीच आपण बघतोय कोथरूड परिसरामधले हे स्थानिक नागरिक आणि काही पदाधिकारी माझ्याबरोबर होते. पुणे पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये येऊन हे निवेदन त्यांनी दिलंय. जो काही प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे तो नेमका काय आहे, हे तरुण कोणत्या उद्देशाने त्या ठिकाणी आलेले होते, घरफोडी करायची होती की मग तिथून निघून ते दुसरीकडे कुठे एखादा गुन्हा करायला चालले होते का, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित होत आहेत आणि याच प्रश्नांची उत्तरं आता पुणे पोलिसांना शोधावी लागणार आहेत. अर्थात पोलिसांकडून हे जे काही वेपन त्यांच्या हातामध्ये दिसतंय हे कदाचित बंदूक नसून लायटर असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र जरी ते लायटर असेल तरी सुद्धा दहशत माजवण्यासाठीच सीसीटीव्ही कडे बघून ते उगारण्यात आलेलं होतं. त्यामुळे जाणून बुजून केलेला हा सगळा प्रकार आहे, दहशत निर्माण करण्यासाठी केलेला हा सगळा प्रकार आहे आणि हीच दहशत जर आता कमी करायची असेल तर पुणे पोलिसांनी ऍक्टिव्ह होणं प्रचंड गरजेचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.